हातकणंगले तालुक्यातील कुंभोज, बाहुबली, नरंदे, नेज, शिवापूरसह परिसरात 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कुंभोज येथील न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज कुंभोज आणि गर्ल्स स्कूल कुंभोज येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी ध्वजारोहण विद्यालयाचे प्राचार्य M. A. Kurne यांच्या हस्ते तसेच स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे माजी आजीव सेवक अशोक माळी सर तसेच सुभाष देवमरे, तोरसकर सर आणि अन्य मान्यवर यांच्या उपस्थितीत पार पडला. तसेच आश्रमशाळा कुंभोज येथे ध्वजारोहण संस्थेचे अध्यक्ष माणिकलाल राठोड, संचालिका सौ सपना राठोड, माजी तंटामुक्त समिती अध्यक्ष अजित गोपुडगे, सचिव ऋषभ राठोड, शाळा समिती सर्व सदस्यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण संपन्न झालं. तसेच बाहुबली येथील MG Shah Vidyamandir व ज्युनियर कॉलेज बाहुबलीमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न झाला. ध्वजपूजन व ध्वजारोहण मुख्याध्यापक गोमटेश बेडगे यांनी केलं. यावेळी उपस्थित सर्वांनी राष्ट्रगीत, राज्यगीत व ध्वजगीत गायलं. तर नेज येथील आदर्श प्रशालेत भारतीय स्वातंत्र्याचा 78वा स्वातंत्र्य दिन आणि स्वर्गीय श्री रमणलाल विकचंद शहा, बेंगलोर यांच्या स्मरणार्थ दरवर्षी दिला जाणारा आदर्श विद्यार्थी, आदर्श विद्यार्थिनी आणि आदर्श शिक्षक पुरस्कार हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. तसेच शिवापूर येथील विद्यामंदिर शाळेत 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष धीरज कांबळे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्याचबरोबर नरंदे येथील ब्रिलियंट स्कूल्स नरंदे येथे 78वा स्वातंत्र्यता दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी स्कूलचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी गावातून प्रभातफेरी काढली. स्कूलच्या रायफल ट्रूपने नरंदे ग्रामपंचायतीला ध्वजाला मानवंदना दिली. तसेच नरंदे हायस्कूल नरंदेमध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कार्यक्रमाचे अध्यक्ष विजयसिंह देसाई यांच्या हस्ते व बाळासाहेब माने, संस्थापक अध्यक्ष प्रतापराव देशमुख, संस्थेचे सेक्रेटरी सौ नमिताताई देशमुख, उपाध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, प्रकाश भंडारी यांच्यासह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.